नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
तर आज आपण आलेलो आहे अ, कोणतं गाव आहे?
खोपडी.
खोपडी या गावामध्ये, तालुका कोपरगाव, डिस्ट्रिक्ट अहमदनगर ह्या परिसरामध्ये, या गावाच्या परिसरामध्ये आपण आलेलो आहे. आणि हे शेतकरी बंधू आहे आपले. काय नाव शेतकरी बंधू आपलं?
प्रदीप बाबासाहेब नवले.
प्रदीप बाबासाहेब नवले. तर हे शेतकरी बंधू आहे जे दोन तीन वर्षापासून आपल्या नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट कांद्यासाठी वा वापरतायत. तर आपण आपल्या कंपनीच्या नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टपासून त्यांना काय काय अनुभव आला ते त्यांच्या स्वतः आपण तोंडून जाणून घेऊ का काय काय रिझल्ट त्यांना आपल्या प्रोडक्टपासून मिळतोय. तर शेतकरी बंधू, तुम्ही काय काय मटेरियल वापरलेलं आहे नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे?
अ, नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे आम्ही अ, झेम, रूटमोर, हो, अ, रूटमोर, ब्रह्मांड अ, आणि बेस्टडी यांचा वापर केलेला.
झाईम, सुपर पॉवर झाईम वापरलेलं आहे, बेस्ट ग्रोथ शो पण वापरलेलं आहे.
ग्रोथसो.
आणि सुरुवातीला बेसल डोसमध्ये तुम्ही झाईम वगैरे सुपर त्याच्यामुळे तुमच्या कांद्याची क्वालिटी वगैरे कसं झाली?
झेम, हा झेम. क्वालिटी एकदम चांगली झालेली आहे.
हम्म.
अ, कांदे सुरुवातीला एकदम अ, वाकडे झाले होते.
हा, तुम्ही बोलले होते मला याच्या वेळेस का कांदे एकदम खराब झालेले, वाकडे झालेले होते म्हणे.
हो. हो.
तर त्याच्यानंतर तुम्ही स्प्रे घेतला होता का काही खत टाकलं होतं?
अ, नाही, एक स्प्रे घेतलेला होता आम्ही.
स्प्रे घेतलेला होता.
हो.
अं, कोणता स्प्रे घेतला होता?
अ, ब्रह्मांड आणि रूटमोर.
ब्रह्मांड आणि रूट मोडचा स्प्रे घेतला.
हो.
त्याच्यानंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट जाणवला त्याचा?
अ, त्याच्यानंतर एक पाच सहा दिवसांनी कांदे एकदम हिरवे, ताट आणि हा काळोखी आली त्याला.
आणखीन पात वगैरे सरळ झाली, जे वाकडे झालेले होते, क्वालिटी चांगली आली.
हो.
किती एकरचा प्लॉट आहे तुमचा हा टोटल?
टोटल आमचा चार एकरचा प्लॉट आहे.
चार एकरचा प्लॉट आहे का?
हो.
किती वर्षापासून नवनिर्माणचाच ॲग्रोचं प्रोडक्ट वापरताय?
अ, दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून वापरताय.
हो.
आता तुम्ही याच्या अगोदर तर भरपूर कंपन्यांचं वापरलं असेल, दुकानमधून आणून वापरलेलं असेल, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टमध्ये आणि इतर कंपनीच्या प्रोडक्टमध्ये काय फरक जाणवला?
अ, फरक तर भरपूर जाणवला.
हम्म हम्म.
अ, अ, चांगले अ, चांगलं हे भेटलं.
म्हणजे बाकी प्रोडक्ट फक्त लॉंग टाइम रिझल्ट कोणत्या प्रोडक्टचा तुम्हाला वाटला बुवा असं?
हो. हो, ब्रह्मांडचा आम्हाला या अ, कंपनीचा चांगला रिझल्ट आलेला आहे.
ब्रह्मांडचा एकदम टॉप रिझल्ट आलेला आहे.
हो.
तर आपण शेतकरी बंधू, आता हे सरपंच आहे गावचे. नमस्कार सरपंच साहेब. अं, सरपंच साहेब, आपलं नाव काय म्हटलं?
माझं नाव जयराम नामदेव वारकर, राह राहणार खोपडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
जयराम. आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याऐंशी पंचावन्न सत्तेचाळीस
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याऐंशी पंचावन्न सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
तर सरपंच सर, आपण आता तुमच्या गावामध्ये भरपूर शेतकरी वापरताय मटेरियल का तुम्ही दोघं तिघच वापरताय?
नाही, आमच्या गावामध्ये जवळजवळ साठ टक्के हे याचं वापरतात.
हा हा. सा साठ साठ टक्के शेतकरी आपलं नवनिर्माण ॲग्रो कंपनीचेच प्रोडक्ट वापरताय.
शत नवनिव प्रोडक्ट वापरतात.
तर बाकी आता तुम्ही तर <laughs> भरपूर फिरता भानगडी आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही भरपूर कंपन्यांची औषधी वगैरे बघितले असेल.
हां, पै पहिले पण मारलेले आहे.
हम्म
कारण विषय असा, ज्या कंपनीला ज्याच्यात जादा, आज समजा आपण दुकानदारकडे गेलो, दुकानदारकडे गेल्यानंतर त्याला प्रॉफिट ज्याच्यात जादा आहे तो आग्रह करून काय करतो की माझ्या कांद्यावर असा असा रोग पडला, तो काय करतो, तुम्ही मला औषध द्या.
हम्म हम्म. हा हा. हम्म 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 हम्म.
ही शेतकऱ्याची सर्वात मोठी चूक की आपण शेतकऱ्यांनी ज्या ज्या वर्षी आपण पीक करतो त्या त्या वर्षी त्या त्या का पिकाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कोणती ट्रीटमेंट केली.
हा हा. हम्म हम्म. हा हा.
मी शेतकरी बांधवांना एवढं सांगू इच्छितो की कोणती ट्रीटमेंट केली ही त्यांनी आपापल्या वहीवर लिहून ठेवली पाहिजे.
हम्म.
म्हणजे पीक आपण करायचं आणि औषध दुकानदाराकडे जाऊन काय करतो आपण मागतो, आणि दुकानदार काय करतो त्याच्यात ज्यादा प्रॉफिट तेच त्याला देतो.
बरोबर. हम्म हम्म हम्म
पण आपल्या कंपनीचं की शेतावर येऊन, गणेश भाऊ आहे, शेतावर येऊन जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात.
हम्म हम्म हम्म
आणि मला सांगायचं दुसरं असं की ज्या वेळेस आता तुम्ही आता इथं कांद्याचा प्लॉट आहे, पण ह्या वर्षी हवामान ढगाळ आणि वातावरण इतकं बिघडलेलं असताना आमचे जे मित्र आहे राजूभाऊ दुशिंग, मी त्यांच्या घरी गेलो होतो आणि ज्यावेळेस ब्रह्मांड, रूटमोर,
हम्म. हो हो. हम्म. बेकार बिघडलेलं होतं. हा. हम्म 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 हम्म.
ग्रोथ शो त्यांनी ज्यांचे आपण डोंगळे म्हणतो, आपण त्याला गोट म्हणतो, की कांद्याचं बियाणं ते मला इतकं उत्कृ उत्कृष्ट दिसलं की ह्या वेळेस जे दांड्याला असे ठिपके असून कोणाचेच एवढे व्यवस्थित नाही, पण त्यांनी ते वापरल्यामुळं मग मी त्यांच्या मुलाला विचारलं काय वापरलं भाऊ, त्यांनी सांगितलं की गणेश भाऊनी आम्हाला ब्रह्मांडान ते मारायला लावलं, सोडायला लावलं, झाईम सोडायला लावलं, तर एकदम उत्कृष्ट प्लॉट आहे.
हा हा. हा हा हा. हा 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 हा.
तुम्ही आता ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस तुम्ही त्यांना भेट देऊन या.
हम्म
प्लॉट छोटा आहे पण ह्या वर्षी तो सक्सेस झाला, हे सारेच महत्त्वाची गोष्ट की आपण सर शेतकरी ह्या नात्याने मी एकच सारा शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस आपण का कांदा करू, गहू करू, बाजरी करू, कोणतंही पीक करताना की आपली ही जी नोंद आहे मा महत्त्वाची का एवढंच.
हम्म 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 हम्म. ती महत्वाची आहे. हा. कारण आपल्याला कोणत्या प्रोडक्टचा रिझल्ट येतो हे महत्वाचं आहे.
हा, ही पैसा आपला आहे,
आपण त्याच्यावर. बरोबर. हम्म.
पैसा आपला आपण गुंतवणूक करतो, पण रिझल्ट ज्यावेळेस आला ना त्यावेळेस आपण विसरून जातो.
हो. हो.
दुसऱ्या वर्षी पुन्हा आपण काय करतो, बेचे पाडे तेच कर, दुकानदाराला जाऊन विचारतो की मी माझ्या शेतामध्ये कोणतं बियाणं लावू,
हम्म हम्म हम्म. बरोबर. हा.
म्हणजे ही शोकांतिका आहे. पण शेतकरी बांधवांना मी एकच सांगू इच्छितो का आपण काय केलं पाहिजे, कोणत्याही कंपनीचं ते करा का तुम्ही, कारण शेतकरी यांनी ती नोंद ठेवली पाहिजे आणि मला जे जास्तीत जास्त उत्पन्न भेटेल ते उत्पन्न मी घेतलं पाहिजे आणि उत त्याचीच निवड झाली पाहिजे.
हम्म हम्म. त्याचीच निवड झाली पाहिजे.
आणि त्याची निवड होताना मी पण आता एवढा कांदा आहे की हा जास्तीत जास्त उत्पादित करून मी देशाची गरज कशी भागल याकडं पण आपण लक्ष दिलं पाहिजे.
हम्म हम्म हो, बरोबर.
कारण आता सार्वभौमतेकडे जसा भारत वाटचाल करतो त्या पद्धतीनं आपण पण हे केलं पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं सरपंच साहेबांनी फार चांगला एक मुद्दा मांडलेला आहे आपल्यासमोर का जे शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी जे जी ट्रीटमेंट कांद्यावर त्याच्या घेतलेली आहे, ज्या बियाण्याचं त्याला चांगला बेनिफिट झालं, ज्या औषधीपासून त्या शेतकऱ्याला जास्त बेनिफिट झालं, तर ते शेतकऱ्यांनी कंटिन्यू करावं असं सरपंच साहेबाचं म्हणणं आहे.
बरोबर.
का तुम्ही दुसऱ्याच्यावर अवलंबून राहून त्याला विचारून का हे वापरू का, हे वापरल्यानं असं होईल, दुसऱ्याचं न ऐकता आपल्याला जो अनुभव आलेला आहे तो अनुभव आपण आपल्या शेतीत राबवावा, हा सरपंच साहेबाचं म्हणणं आहे.
बरोबर.
सरपंच साहेब, आपला कांदा किती आहे?
आमचा कांदा साडेचार एकर आहे.
साडेचार एकर आहे. आपण पण या वर्षी वापरता का मागच्या वर्षीपासून वापर?
नाही नाही, पा मागच्या वर्षापासून वापरतो.
हा, मागच्या वर्षी तुम्ही समजा आमच्या औषधीचा एक जे सांगितलं त्या पद्धतीनं अनुभव घेतला.
हा अनुभव घेतला आणि लाल कांद्याला पण तीच ट्रीटमेंट केली होती आणि आता जो रब्बीचा कांदा आहे याला पण तीच ट्रीटमेंट चालू आहे.
हा हा हम्म. हा हा. लाल कांद्याचा आवरेज चांगला मिळाला तुम्हाला?
लाल कांद्यात चांगलं भेटलं, जरा लेट लावलेला होता आमचा, पण मग जरा याच्यात ते झाल्यामुळं पण चांगलं समाधानकारक ते भेटलं, कारण यावर्षी रेट चांगले असल्यामुळं
चांगल्या प्रकारे आवरेज. हा हा. हो हो. समाधान. नवनिर्माण ॲग्रोचं समजा जे बी प्रोडक्ट तुम्ही वापरले, वापरल्यानंतर तुमचा कांदा ज्यावेळेस साठवण करतो आपण कांद्याच्या चाळीमध्ये,
टिकवण टिकवण क्षमता जास्त आहे.
टिकावून क्षमता चांगली, सडन वगैरे जास्त लागत नाही, काजळी येत नाही.
हो. नाही नाही, काजळी ते.
तर बघा शेतकरी मित्रांनो, हे सरपंच साहेब, हे शेतकरी बंधू आहे ज्यांचा आपण अनुभव बघितला आपल्या प्रोडक्ट विषयी, आपल्या कंपनीविषयी, चा उत्कृष्ट असा अनुभव त्यांना आलेला आहे. आणि मागच्या वर्षी त्यांनी पूर्ण प्रोडक्टचा एक अनुभव घेतला आणि ह्या वर्षी सुरुवातीपासून पूर्ण ट्रीटमेंट नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टनच चालू आहे. तर बघा यांचा कांदा एकदम जबरदस्त आहे, क्वालिटी कांद्याची चांगली आहे. आणि आम
आता किती तिचा प्लॉट झाला आपला? दोन महिन्याचा प्लॉट झाला.
हम्म.
आता तीन आणि तीन सहा सात आठ आठ पाथीवर कांदा आहे दोन महिन्यामध्ये.
दोन महिन्यावर आठ आठ पातीवर कांदा आहे.
आठ आठ पाथीचा कांदा आहे आता हा.
हम्म.
आणि पंजा चांगला, जसा पंजा जास्त जितका ते होईल तितका माल जादा पोहोचणार.
हा हा. हो, मग एकदम ते जाडी बी गळ्याची एकदम जबरदस्त आहे.
हम्म गळ्याची जाडी जशी जशी ते होईल तसा कांदा माल खाली बनणार.
हो हो. चांगला चांगला आवरेज मिळेल यांना पण. तर शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या कांद्याच्या प्लॉटवर अथवा कुठल्याही क्रॉपवर नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्टचे हम्म.
नुसता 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 दांडात पोहोचला नाही तर आपण व्हिडिओ काढा का जी ज्या दांड्याची जी मान आहे ती मान बिन एकदम जमीन लगत जमिनी लगत आहे.
हा. हो हो.
ज्यावेळेस ती मान उंच जाते त्यावेळेस कांदा पोहोचला जात नाही, पण पंजा फोडून ती जी मान आहे ती जमिनी लगत असल्यामुळं जो कांदा आहे तो कांदा त्याची साईज पण होणार आहे.
हम्म. हम्म. हो हो.
एकदम जबरदस्त ग्रोथ आहे. जसं तुम्हाला ॲक्सेप्ट आहे तसा ग्रोथ चालू आहे त्याचावाला, बरोबर आहे की नाही?
चाल.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या कांद्या पिकावर नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट एकदा वापरून अनुभव घ्यावा आणि त्याच्यानंतर मग बा बाकी प्रोडक्ट मागून घ्या. आमच्या प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के चांगल्या प्रकारे मिळेल. आणि हे शेतकरी बंधू, हे सरपंच साहेब यांच्या यांच्यासारखा तुमचा पण आम्ही या व्हिडिओमध्ये एक रूपांतर करू, तुमच्या व्हिडिओ क्लिप बनवू आणि जे तुमचा खरा अनुभव आहे तेच आपल्याला व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. ज- जो तुमचा अनुभव आहे तेच तुम्ही सांगितलं सरपंच साहेब, बरोबर आहे का?
ब बरं बरं बरं.
आम्ही तुम्हाला काही सांगितलं का तुम्ही असं असंच बोला म्हणून?
नाही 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 नाही.
काहीच नाही.
सा
तुमचा रियालिटीमध्ये शेतकरी मित्रांनो, तुमचा जो शेतीचा अनुभव आहे, जे प्रोडक्ट वापरल्यापासून मिळ-, तुम्हाला रिझल्ट मिळाला, चांगल्या प्रकारे रिझल्ट आला, तेच तुम्हाला जे जे आहे ते रियालिटीमध्ये सांगायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या पण उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होईल. नवनिर्माण ॲग्रोची कंपनीचे प्रत्येक प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा, चांगल्या प्रकारे रिझल्ट असा तुम्हाला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.